shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री आवास योजना दोन पूर्णांक शून्य राबवण्यात येत आहे. या योजनेत चार घटकांचा समावेश असून नागरिकांना परवडणाऱ्या किमतीत घरकुले उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. स्वतःच्या जागेत घर बांधण्यासाठीही अनुदान उपलब्ध होणार आहे. मात्र लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन महानगरपालिकेच्या प्रकल्प विभाग संपर्क साधून अर्ज करावा, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. शहरातील बोलेगाव उपनगरातील मनोलीला नगर येथे एकवीस वर्षीय युवकाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सूरज बाजीराव गजरे असे आत्महत्या करणाऱ्या युवकाचे नाव आहे. सूरज गजरे यांनी घराच्या छतावरील पंख्याला साडीच्या सहाय्याने गळफास घेतलाय. गुरुवारी पहाटे साडेचार वाजता कुटुंबियांना ही बाब लक्षात येताच त्यांनी तातडीने त्याला येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गायधणी यांनी पथकासह घटनास्थळी भेट दिली व पंचनामा केलाय. बोलेगाव परिसरातील पुलाखालील पत्र्याच्या शेडला अचानक आग लागली. या आगीत सुमारे दहा लाखांचे नुकसान झाले असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. शुक्रवारी दुपारी तीनच्या दरम्यान ही घटना घडली आहे. बोलेगाव येथील कॉटेज कॉर्नर परिसरात सुरेश पांडित व अल्ताफ शेख यांचे ए I Motors नावाचे गॅरेज आहे आणि शुक्रवारी दुपारी अचानक या गॅरेजला आग लागली. या घटनेची माहिती मिळताच महानगरपालिकेचे अग्निशमन विभागाचे एक वाहन घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. Multistate of credit society limited मधील सुमारे एकवीस कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी पसार झालेला संशयित आरोपी एम I D C व सोनई पोलिसांच्या संयुक्त पथकाने कारवाई करून अटक केली आहे. वैभव बाळासाहेब विदादे असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोहिदास सदाशिव जाधव यांनी M I D C police ठाण्यात फिर्याद दिली होती. संपूर्ण महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांचे लक्ष लागलेल्या महाराष्ट्र केसरी किताबाच्या लढतींना शुक्रवारी सायंकाळी सुरुवात झाली आहे. या लढती पाहण्यासाठी अहिल्यानगरसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने कुस्ती शौकीन दाखल झाले होते. राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदास तडस व स्पर्धेचे आयोजक आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत कुस्ती रंगल्या. शुक्रवारी तिसऱ्या दिवसाच्या सकाळ व संध्याकाळच्या सत्रात माती व गादी विभागातील सत्तावन्न, शहाऐंशी, एकसष्ट, एकोणऐंशी, पासष्ट, चौऱ्याहत्तर, ब्याण्णव आणि महाराष्ट्र केसरी शहाऐंशी ते एकशे पंचवीस किलो वजनी गटातील काही गटातील गतविजेत्यांना अनपेक्षितपणे पराभवाला सामोरे जावे लागले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.